लक्ष्मी माझी दिलबरा ग, हे माझी दिलबरा ग. आयला त्या म्हाताऱ्याचं गाणं सकाळ सकाळ ऐकलंय, अजून तोंडात गाणं इसरायचं म्हणलं तर इसरना. सकाळ सकाळ त्या लक्ष्मीची आठवण होती. बोला ए पारे, अरे काय जाता एवढं जावा बापू घरात असताना घरगडी कशाला ठेवलाय धुणं धुवायला?
ओ सासरे बुवा, तुमचं काय टकोऱ्या सकट काळ पडलं काय तुमचं तोंड पण? मी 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 जावाय बापू आहे, घरगडी नाही. हा?
अयो जावई बापू ओळखलं तर असं पाठवरी बसला, ओळखूच आलं नाही तुम्ही.
पाठवर मग थोबाडवर करून बसतो का दोन? काय बोलता तुम्ही एक होत चुकून आणि बिकून कशाचं चुकून होत व?
नाही होतच चुकून असं.
चुकून तुम्ही चुकून कस काय आला इकडं पण? हा हा
कसं काय म्हणजे काय तर काम असल्याशिवाय येणार आणि काय?
कुणाला न्यायला आलाय?
माझ्या पारीला आणि बोलायला.
बरं आलाय ना, घेऊन जावा ती जाहिरात मग.
आता काय करा? बरं ये चला, आवरलं का तुमचं? हा जावई बापू
काय मला यायचं नाही, जावा घेऊन तुमच्या त्या दोन खदळवळ्यांना.
तुम्ही येताय ना हो?
हे कंपनीतला खराब माल आहे, माझ्या प्रोडक्ट गळ्यात बांधलंय तसलं इटलेलं, घेऊन जावा, मला नाही यायचं.
हे थांबा एक मिनिट.
ओ, तुम्हाला यायचंय का नाही? मी शेवटचं विचारते बर का.
मला यायचं नाही पारे, तुझ्या पाया पडू का? सात जन्मात तुझ्या संग येणार नाही मी, कळलं का? निघ आता तू.
ए थांबा, मागा धरणं फोन येतोय. हॅलो बोल की. असं करू का? बरं बरं येतो मग मी. हा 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 निघालोच. हा हा बरं बोला. पारे वाघमारे जावई बापू चला की आवर, कधी आवर
हा? मी मेलो तरी तुमच्या संग येणार नाही.
लय तन तन करू नका, चला निघू आपण. अगं चला, आईचा फोन आलाय म्हणजे येता येता रियाला बी घेऊन या म्हणून. हा
होय, आणि चला चला चला.
काय काय म्हणला, काय म्हणला? कोण यायचं मेवणे?
आईचा फोन आलता, हिच्या आईचा फोन आलता की येता येता रियाला बी घेऊन या, सुट्टी 4 दिवस आहे तिला बी.
कोणाच्या आले का?
हा काय
मला सोडून कसं जाणार?
कसं म्हणजे?
कसं म्हणजे, अहो मी करता धरता माणूस आहे, जावाय बापू आहे मी तुमचा, माझा मान पान मर्यादा इज्जत काय हाय का नाही?
आता तर म्हणलं तुम्ही येणार नाही हा, आणि लगेच असतं जावई बापू काय गमत करताय तुम्ही. हा
काय अहो दाजी, तुम्ही पाक सरले का रंग बदलताय की?
हा
आता म्हणलं मी सात जन्म मिळून तरी येणार नाही.
अरे
जावई बापू सरळ आहे, सरळ आहे ती.
नाही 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 बोल्या.
अरे किती काय झालं तरी माझ्या गोष्टी अशा मनावर घेत जाऊ नको. किती झालं तरी आपण एकत्र फॅमिली हाव ना, हम साथ साथ हे.
हा,
चला सासरवाडी.
चला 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 चला.
आबा, शर्ट कुणाची आले ती? आळूची पानं खातेली आईनं लावलेली.
शांतीनं बी बांधली नाही ती. हा.
हा. अहो आबा, तुमचं जावई कुठे गेलं?
अरे दाजी, तुम्ही इकडे कस काय?
अगं तुलाच न्यायला आलतो.
आबा येणार होते ना?
आबा वय, अगं आबानीच मला धाडलंय तुला न्यायला. मला कळलं ना तू पण आली या.
हा का?
तुझी बहीण आली की माहेरला.
हा, अरे वा.
आबा म्हणलं मला लय हागवण लागली या, जाय बापू तुम्ही आणाय जाता का रे याला? म्हणलं जा तुम्ही, काय मोकळाच असत, मला शेवटी तुझी काळजी बाबा. चल बस, येते ना.
हो हो, चाल.
माग बस माग.
हा, झाली झाली.
गाडीवर बसली की बंदच पडते गाड्या.
काय दाजी तुम्ही पण ना.
काय ते तुला दमाने चल बाया.
हा, जाऊ द्या आता काय. अहो राहू द्या, त्याचं काय नाही बघा एवढं. आता बाया.
उतर. हा, कसं वाटलं?
आओ, तुम्ही कुठे गायब झाला होता त्या मिस्टर इंडिया सारखा?
अगं हे कुठे गेली? इकडे. अगं हे रिहाला आणायला गेलतो स्टँडवर.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं तिला आणायला जायला सांगितलेलं?
अगं आबांनीच पाठवलं होतं दाजींना मला न्यायला. ते आबांना हागवण नाही का लागली.
अयो, बर बर जा तू, आई आतमध्ये आहे, साडी बिडी घाल, आपल्याला वारूळ पुजायला जायचंय. जा आपल्याला पाया पड.
अगं मी पण येतो की वारवाळा तुमच्या संग.
काय बाय बी आहे काय वारुळाला येतो? बायाची काम आहे ती. तुम्ही जावा त्या भोल्याला घेऊन पतंगी उडवा. त्या आपल्या ह्यांच्या अन्नाचं शेत आहे का तिकडे घेऊन जा दाजीला पतंगी उडवायला जा.
हा अगं पण मी वारुळाला आलो असतो ते तेवढंच बरं झालं असतं बघ आता.
ए लवकर चला साडी नेसा जावा.
साडी वय, साडी घालायला लागते नको.
हा होय चला की जावा तिकडं पतंगी उडवा.
आलो येऊ चल पता.
ए भोल्या जा रे.
दाजी चला की उडायला.
गेली.
उडायला
उडवाय म्हणतोय मी, पतंग उडवायला.
मग तसं कधी म्हणायचं चला की उठा. अवघड आहे बाबा या बेवण्याचं काय खरं नाही बाबा. चल घे पतंग घ्या.
मन लागन जानू माझ्या पेटीवरी, मन लागन जानू माझ्या पेटीवरी, एकदा पाहू दे ना चेहरा तुझा हो, एकदा पाहू दे ना चेहरा तुझा हो. वौसा जाण्याआधी या मजनूला जानू भेटून जा, वौसा जाण्याआधी या मजनूला जानू तू भेटून जा. आईला म्हातारी आली का काय माझी? आली काय ग? नाही काय जरा बघूनच दिसाय तर लागले का कसं?
हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा. तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो.
ओ आपा, आवे मी बाण गेला काय?
तू कशाला आला मधी? यायला रॉंग नंबर लागला. हट.